नमस्कार मित्रांनो, आज आपण मायक्रोग्रीन कसे उगवतात त्याचा संपूर्ण व्हिडिओ आज आपण करणार आहोत. आज आपण त्याची फर्स्ट स्टेप, पहिला भाग करणार आहोत की मायक्रोग्रीन नक्की काय आहे आणि ते कसे उगवतात, ते कसे तयार होते, त्याचा व्हिडिओ आज आपण बनवणार आहोत. हा संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, मायक्रोग्रीन उगवण्यासाठी कोकोपीट किंवा टिश्यू पेपर वापरला तरी चालतं. मायक्रोग्रीन मायक्रोग्रीनचा आपण बिझनेस सुद्धा करू शकतो. पण पहिल्यांदा जर आपण मायक्रोग्रीनचं एक्सपेरिमेंट करण्यासाठी, प्रयोग करण्यासाठी आपण त्यासाठी असे छोटे ट्रे मागवायचे आहेत. आता हे ट्रे मी अमेझॉनवरून आणि फ्लिपकार्टवरून मागवले गेलेले आहेत. तर आता आपल्याकडे कोकोपीट नाहीये तर आपण काय करायचं, असा टिश्यू पेपर घ्यायचा आणि याच्यावरती टाकायचा. याच्यावरती का टाकायचा, कारण याच्यावरती आपले जे सीड्स आहेत ते याच्या खाली गेले नाही पाहिजे. आता आपण दोन सीड्स घेतलेले आहेत. एक आपण घेतलेला आहे रॅडिश म्हणजे मुळ्याचे बी घेतलेले आहे आणि दुसरं घेतलेलं आहे फेनुग्रिक सीड्स म्हणजे मेथीचे बी घेतलेले आहे. तर आपण आता पहिल्यांदा काय करणार आहोत, हा ट्रे आहे त्याच्यावरती आपण हा टिश्यू आपण असा पसरणार आहोत. हा टिश्यू आपण का पसरणार आहोत, कारण हे बी त्याच्यावरून खाली पडू नये म्हणून पसरून घेऊया. हे पसरून घेतल्यानंतर हलकंसं आपण याच्यावरती पाणी शिंपडूया. ऍक्च्युली याला स्प्रेने शिंपडायचं असतं, पण आपण एक पहिल्यांदा करतोय त्यामुळे आपण जास्त काय साहित्य घ्यायची गरज नाहीये. पाण्याने आपण हे शिंपडू शकतो. हे पहा, पाण्याने आपण शिंपडलं आहे. तर आपण आता पहिल्यांदा घेतोय मेथीचे बी घेणार आहोत. तर आता हे मेथीचे बी कसे टाकायचे, ऍक्च्युली हे मेथीचे बी आपण आठ तास भिजून टाकले तरी चालतात आणि असे टाकले तरी चालतात. तुम्ही पाहू शकता कसे मी बी टाकतोय. आता मी हे बी टाकलेले आहेत. एक काळजी घ्यायची, हे जे मेथीचे बी आहेत ते एकमेकावरती आले नाही पाहिजे. त्यामुळे आता मी काय करतोय, त्यांना असे पसरवतोय. हे पहा, अजून आपण घेऊया. मायक्रोग्रीन मध्ये चाळीस टक्के न्यूट्रिशन असतात, त्यामुळे हे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असे. आपल्या खाण्यामध्ये दररोज जर हे न्यूट्रिशन्स आले तर आपल्याला जे आजार होतात ते कमी होतात. तर याची अर्धी साईड जी उरलेली आहे त्यामध्ये आपण रॅडिश मुळ्याची बी घेणार आहोत. आपण आता काय करूया, जी अर्धी साईड आहे ही त्याला वरती आपण हे असे टाकून घेऊया. आजकाल सर्वांची शुगर वाढते, हार्ट अटॅकचे पण प्रमाण वाढलेले आहेत. त्यासाठी हे न्यूट्रिशन शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. हे जर तुमच्या दररोज खाण्यामध्ये आले तर तुम्हाला तुमची शुगर पण मेंटेन राहते, हार्ट अटॅकचा धोका पण तुम्हाला कमी होतो. आणि बरेचसे असे आजार आहेत की ते आजकाल खाण्यामुळेच होतात ते, पण याच्यामधून आपल्याला चाळीस टक्के न्यूट्रिशन मिळाल्यामुळे बरेचसे आजार आपले कमी होतात. तर ह्यासाठी अजून एक, जे आपण पाणी वापरतो हे पाणी आपल्याला फिल्टरचेच वापरायचे आहे, कारण साधे पाण्यामध्ये क्लोरीन वगैरे असतं आपल्यामुळे, त्यामुळे ते पाणी आपल्याला वापरायचे नाही, आपल्याला फिल्टरचेच पाणी वापरायचे आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे अं, मी बी पसरवले गेलेले आहे. दिसतंय ना? दिसतंय ना तुम्हाला? ओके. तर याच्यावरती आपण थोडं ऍक्च्युली स्प्रे करायचं आहे, पण आपल्याकडे स्प्रे नाहीये पाण्याचा. स्प्रे नसल्यामुळे मी पाणी पसरवतो. ऍक्च्युली आपल्याला स्प्रेनीच करायचं आहे. तुम्हाला जर हा बिझनेस करायचा असेल तर खरंच हा बिझनेस चांगला आहे, पण बिझनेस करायच्या आधी पहिल्यांदा आपण एक प्रयोग करायचा, जो सक्सेस झाला तर मग पुढे जायचं. आता हे केल्यानंतर याच्यावरती आपण आहे ना, आता आपण हे कापड याच्यावरती टाकूया. आता याच्या खाली याच्या खाली पण आपल्याला पाणी ठेवायचे आहे. पाणी ठेवायचे कारण का, त्याला पाण्याचा ओलावा राहण्यासाठी. हे खाली बुडेल असे पाणी ठेवायचे नाहीये, त्याच्यात थोडे अंतर राहिले पाणी त्याच्यात आणि त्याच्या ह्याच्यात. मग आपण असं झाकण ठेवूया, त्याला झाकण ठेवायचे, असे झाकण लावायचे. मायक्रोग्रीन करण्याचे दोन तीन पद्धती आहेत. तर आपण हे कोकोपीट पण करू शकतो. आता सध्या आपल्या कोकोपीट नाहीये, त्यामुळे आपण आपल्याला असे दोन दिवस झाकून ठेवायचे आहे आणि मोड आल्यानंतर परत आपल्याला त्याला सकाळ संध्याकाळ पाणी शिंपडायचे आहे. आपण आता मग असं दोन दिवस असंच ठेवूया आणि हे ठेवताना ज्या ठिकाणी अंधार आहे त्या ठिकाणी ठेवायचे आहे. आजचा आपला व्हिडिओ इथेच संपला. भेटू आपण पुढल्या भागामध्ये दिवस तिसऱ्यामध्ये. आपण उद्या तर काय याला पाहणार नाही, पण तिसऱ्या दिवशी आपण याला पाहायचे आहे. चला तर मग भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. मायक्रोग्रीन शेती तुम्हाला माहिती घेण्यासाठी असेच माझ्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करत राहा. नमस्कार.